शेतकऱ्यांच्या सर्व शेतीपंपाचं वीज बिल सरसकट माफ करावं, कर्जमाफी करावी, तसेच शेतीमालावरील निर्यातबंदी उठवावी. राज्यात कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे. पुण्यात ससून रुग्णालयातून ड्रग्ज व्यवसाय होतोय, हिट अँड रन प्रकार घडत आहेत आणि यांना अधिकारी घरगडी पाहिजेत. राज्यात बिघडलेला कायदा आणि सुव्यवस्थेला गृहमंत्री आणि मुख्यमंत्री जबाबदार आहेत. कृष्ण प्रकाशसारखे अधिकारी साईड ब्रँचला आहेत आणि यांचे हंजी हंजी करणारे अधिकारी चांगल्या पदावर आहेत. 1 लिटर गाईच्या दुधाला सध्याच्या डिझेलचा दर आणि 1 लिटर म्हैशीच्या दराला 1 लिटर पेट्रोलचा दर मिळावा. तसेच अन्य मागण्यांसाठी ऑगस्ट महिन्यात पुण्यात शेतकऱ्यांसह बेमुदत धरणे आंदोलन करणार. मताची झाली कडकी म्हणून यांना लेक झाली लाडकी, यांच्यातून काही निष्पन्न होणार नाही. प्रत्येक महिलेला पैसे द्यायचे म्हटले तर खूप पैसे द्यावे लागतील. केवळ मतासाठी चालवलेला खेळ आहे. कागदपत्र गोळा करण्यात 2 महिने जाणार आणि त्यात आचारसंहिता लागणार आहे आणि त्यामुळे हे त्यांच्या जीवावर मत मागणार आहेत आणि त्यामुळे लोकांचं मन यामुळे कलुषित होणार आहे. आज कायदा आणि सुव्यवस्था गृहमंत्र्यांच्या अधीन आहे. चांगले अधिकारी या सरकारच्या काळात साईड ब्रँचला आहेत. चांगल्या कर्तबगार अधिकाऱ्यांना सडवत टाकलेलं आहे. यांचे घरगडी म्हणून जे IAS IPS अधिकारी काम करत असतात त्यांना चांगलं पोस्टिंग झालेलं आहे. आज महाराष्ट्र पोलिसांच्या ज्या मुख्य अधिकारी आहेत त्यांच्यावर फोन टॅपिंगचे आरोप आहेत. त्यामुळे अशा अधिकाऱ्यांमुळे कायदा आणि सुव्यवस्था बिघडलेली आहे. शेतकरी चळवळीचं नुकसान करण्याचं काम सदाभाऊ खोत आणि राजू शेट्टी यांनी केलेलं आहे आणि त्याचं बक्षीस म्हणून खोत यांना आमदारकी आणि राजू शेट्टी यांनी 2 वेळा खासदारकी मिळवली आहे. शेतकरी संघटना फोडण्यासाठीच भाजप आणि काँग्रेस राष्ट्रवादीने त्यांचा उपयोग केलेला आहे. ते दोघे एकत्रच होते, ते स्वार्थासाठी बाजूला गेले आहेत. त्यामुळे आता यापुढे शेतकरी एकत्रित येऊन सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत. शेतकऱ्याचा एक मुलगा सीमेवर रक्षण करतोय तर दुसरा शेताच्या बांधावर राबतोय. या दोघांना घेऊन भारतीय जवान आणि किसान हा पक्ष स्थापन केला आहे. या पक्षाच्या माध्यमातून आम्ही आगामी विधानसभा निवडणुकांना सामोरं जाणार आहोत. आम्ही आगामी निवडणुकीमध्ये सध्या सुरू असलेल्या स्वार्थी राजकारणाला पर्याय देण्याचं काम करणार असल्याचं शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
आज आम्ही एक असं लक्षात घ्या की शेतकऱ्यांचाच एक मुलगा सीमेवरती देशाचं रक्षण करतोय आणि एक मुलगा शेतामध्ये घाम गाळतोय, देशाला अन्न धान्य आणि अन्न पुरवठा करतोय. तर शेतकऱ्यांचीच हे दोन मुलं जवान आणि किसान यांनी एकत्रित येऊन भारतीय जवान किसान पार्टी उभी केलेली. या पार्टीच्या माध्यमातून आम्ही विधानसभेच्या सर्व जागा लढवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि याच्यामध्ये जे काही आज महाराष्ट्रातले आमच्या विचाराचे लोक असतील त्यांना एकत्रित घेऊन आम्ही याच्यामध्ये या म्हणजे जे काही आज तुमच्या समोर पक्ष आहेत, त्याच्यामध्ये काँग्रेसचे दोन भाग झाले आहेत, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस असं आहे. शिवसेनेचे दोन भाग झाले आहेत, उद्धव साहेब आहेत, eknathshinde एकीकडे आहेत. भाजपाच्यामध्ये तीन चिंधड्या झालेल्याच आहेत सगळ्या. तेव्हा आता स्वार्थासाठीच हे सगळे एकमेकाशी लढतायत, आता हे स्पष्ट झालेलं आहे. कोणत्याही पक्षामध्ये शेतकरी हित किंवा देशाचं हित किंवा भारताचा रुपया हे डॉलरच्या तुलनेत घसरगुंडीला लागलेला आहे. मोदी साहेब सत्तेवर आले त्यावेळेला 60 रुपयाला एक डॉलर होता, आज 84 रुपयाला एक डॉलर झालेला आहे. शेजारच्या बांगलादेशाची अर्थव्यवस्था सुधारत चाललेली आहे, परंतु भारताची अर्थव्यवस्था घसरगुंडीला लागलेली आहे. हे काही दिसत नाही लोकांना असं नाही आहे. त्यामुळं या राज्यकर्त्यांच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये प्रचंड राग आहे, परंतु एक पर्याय देण्याचं काम आम्ही करणार आहोत. त्याला कितपत यश येतं आहे, पैशाचं काम आणि संबंध राजकारणामध्ये पैसा हे आज प्रमुख साधन व्हायला लागलेलं आहे. तर आम्ही त्या पैशावर मात करू आणि प्रामाणिकपणावर लोकांना सांगू समजावून की पैसे घेऊन मत देण्यामध्ये तुमचं नुकसान होणार आहे. तर आज ना उद्या या पैशाच्या राजकारणाची किळस लोकांना आल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, ही आम्हाला आशा आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.